आपले अभिजीत पाटील या ठिकाणी आलेले आहेत. आबा, आज यांचा चौथा दिवस या ठिकाणी आहे. पंढरपूरच्या विविध प्रश्नावरती या ठिकाणी यांनी आंदोलन केलेलं आहे. प्रत्येक वेळेस नगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा नगरपालिकेला प्रत्येक वेळेस पंढरपूरमधले धुळे साम्राज्य असेल किंवा खड्ड्याचं साम्राज्य असेल, अनेक प्रॉब्लेम आहे. पंढरपूर वाढतंय, लोकसंख्या वाढते, परंतु इथला व्यवसाय वाढत नाही आणि नवीन जे मुलं शिक्षण घेऊन बाहेर पडतात ते व्यवसायाला कुठेही प्राधान्य दिलं जात नाही. तर ह्याच्यावर तुमचं काय मत आहे आबा?
आपण जर सर्वांनी बघितलं असेल तर आमचे सहकारी अतुलजी कारंडे व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी धरणे आंदोलनाला इथं बसलेत आणि ह्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा जो काही विषय सुरू आहे की या भागातल्या नागरिकांना पंढरपूरच्या त्या ठिकाणी मालमत्ता करामध्ये त्या ठिकाणी सवलत द्यावी आणि त्याचबरोबर आज पंढरपूरमध्ये विविध ठिकाणी 6,000पेक्षा जास्त व्यावसायिक गाळे केल्यामुळं त्या ठिकाणी इथं युवकांना रोजगाराची संधी होईल आणि वारीसारखं शहर आहे आणि या पंढरपूरला राज्यभरातनं देशभरातनं भाविक भक्त येतात आणि मग व्यवसायासाठी नवीन संधी उपलब्ध होण्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म दिला पाहिजे. भाजी मार्केटचा विषय, जुनं शॉपिंग सेंटरच्या हाईट कमी झाल्या त्या रिवाईज करून त्याच लोकांना ते दिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्या लोकांवर कुठेही अन्याय होणार नाही. अशा अनेक मागण्या नगरपालिकेमध्ये दिलेली तक्रार त्या ठिकाणी सोडवली जात नाही, तर ती निवारण केंद्र करणे आणि ते 36 तासाच्या आत त्याची निपटारा झाला पाहिजे आणि मग पारदर्शक कारभार अशा अनेक मुद्द्यावरती त्या ठिकाणी बसलेत. आणि आपण जसं आत्ता प्रश्न विचारला तसं आपण बघितलं असेल विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मी त्या ठिकाणी घेतला होता की सरकारनं गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळं लोकप्रतिनिधी नगरसेवक तिथं नाहीत, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष नसल्यामुळं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचा मुजोर कारभार चालू आहे आणि त्यामुळं या गोष्टीवरती अंकुश ठेवायला लोकप्रतिनिधी जे आपल्याला घटनेनं बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिले त्याचा आज त्या ठिकाणी पायदळी तुडवलं जात आहे. आता इथं त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये आपल्याला या निवडणुकीमधनं लोकप्रतिनिधी येतील आणि याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम केलं जातं, परंतु इथं निवडणुका न होण्यामुळं आज अंकुश नाही आणि मग प्रशासन त्या ठिकाणी निर्णय घेत असताना हे जे काही लोककल्याणकारी असतील, हे निर्णय असतील याच्यावर आज होताना दिसत नाही. मगाशी आपण बोलताना जसं सांगितलं धुळीचं साम्राज्य, आज एकच काम तेच काम त्याच कामावर खोदाई, परत तो रस्ता खराब, परत लाईटीचे पोल, वायर पाईप, पाणी आज अजून पोचत नाही शेवटपर्यंत, बोर मारलेले आहेत त्या बोरला आरो फिल्टर नाही, अशा असंख्य पंढरपूरवासियांचे प्रश्न जे त्या ठिकाणी घेतले जात नाहीत आणि यासाठी हे आंदोलन करतायत, ह्यांना आमचा पाठिंबा आहे.
आता इथं या बोर्डाचं वाक्य आहे, जो जनहित की बात करेगा वही नगरपालिका पर राज करेगा. अशी काय आपली येणाऱ्या निवडणुकासाठी पंढरपूरसाठी काय तयारी वगैरे आहे का?
नाही, मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मी लहानाचा मोठा पंढरपुरात झालो आणि पंढरपूर तालुक्यात आपल्याला देखील माहिती आहे की दोन विचारधारा इथं काम करतात. एक विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची मानणारी लोक, जी औदुंबरांनांपासून भारतनानांपासून आता जे कारखान्याच्या त्या ठिकाणी चेअरमन असेल त्यांना त्याचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्या लोकांच्या पाठीशी उभं राहायचं काम केलं आहे. त्या विचारधारेच्या लोकांना त्या ठिकाणी लढणे हा पर्याय नाही, लढलं पाहिजे आणि लढून इथं चांगला लोकप्रतिनिधी दिला पाहिजे, ज्याच्यातून त्या ठिकाणी पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाचा त्याच्याकडे विजन असेल आणि ते विजन देण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभं राहायचं काम एक त्या ठिकाणी मी नागरिक आणि या परिवाराचा विठ्ठल कारखान्याच्या संबंधित त्या ठिकाणी एक प्रतिनिधी म्हणून ती भूमिका आम्ही बजावू.
तर आता सध्याला लोकप्रतिनिधी अभिजीत पाटील ज्यांनी सातत्यानं विधानसभेमध्ये पंढरपूरचे प्रश्नावर सातत्याने तिथं प्रश्न मांडले वगैरे आणि आज पंढरपूरच्या या आंदोलनातील देखील त्यांनी या ठिकाणी येऊन यांना भेट दिलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय आबांनी काय काय मागणी केली नेमकी?
आम्ही ज्या मागण्या नगरपालिकेला त्या आम्ही आबांच्या कानावर घातल्या आणि आबा म्हणले व्यवस्थित मागणी आहे तुमच्या, लोकांना व्यवसाय करण्यासाठी जागा पाहिजे, गाळे पाहिजे, भाजी विक्रेत्यांना गाळे पाहिजे, जुने शॉपिंग सेंटरना मागणी पाहिजे. ह्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या आम्ही मागण्या सांगितल्या, त्या रास्त मागण्या आहेत म्हणले. आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा त्यांनी जाहीर केला.